आज रविवार आहे आणि कसा मांजरावर टाइमपास चालू आहे. अजून आंघोळ नाही, काही नाही. सोड त्याला, सोड, जाऊ देत रे, सोड. ते पण गप्प बसते, चोळेल तसं. दहा वाजत आलेले आहेत. उठलेला आहे साडेआठ वाजता, दीड तास झाला, पण तो खेळ काय मांजरावर संपेना आलेला आहे. नाही खात रे, पोट भरलंय त्याचं, राहू दे चल.
एकच चपाती खाल्ली, एकच.
हो, एक चपाती म्हणजे खूप झाली त्याच्यासाठी.
ई.
जाऊ दे चल, बाहेर जाऊ दे. त्याला पण ते बरं वाटतं, तू चोळशील तसं.
त्याला पण बरी वाटते.
जाऊ दे. हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर आपला मोठा व्हिडिओ येणार आहे, कारण सध्या कसं शर्विलची फुल डे शाळा चालू आहे. सकाळी दहाला जातो आणि साडेचारला परत येतो. त्याच्यामुळे दिवसभर पूर्ण बिझी रुटीन आहे. कारण तो जरी शाळेत जात असला तर इतर कामं वाढलेली आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला वेळच मिळाला नाही. तर आज आहे संडे, संडेची सुट्टी आणि सकाळपासून कसा धो धो नुसता पाऊस चालू आहे, एक सारखा सलग पाऊस चालू आहे. हे बघा, आज दूध शिल्लक आहे, त्या दुधाची बासुंदी बनवणार आहे. बटाटे कुकरला लावून झालेले आहेत आणि पीठ मळून ठेवलेले आहे. आज जरा वेगळा बेत आहे, म्हणजे जे दूध शिल्लक आहे, दोन दिवसात दूध शिल्लक आहे, त्या दुधाची बासुंदी बनवणार आहे. आणि बाहेर पाऊस कसा पडतोय ते तुम्हाला दाखवते. रविवार आहे, कुठे बाहेर जायचं म्हटलं की रविवारी हमखास पाऊस असतो आणि पाऊस असतो त्याच्यावर वारा पण भरपूर असतो. हे बघा, आता सध्याला सुद्धा वारा किती येतो, तर ह्या वाऱ्यातून भीती वाटते झाडं वगैरे पडायची. तर बाहेर रविवारच्या सुट्टीच्या दिवशी कुठे जायचं म्हटलं की पावसातून नकोच होतं. तेव्हा बाहेर पाऊस चालू आहे आणि घरात बघा, पण सुट्टी आज, सुट्टी एन्जॉय करायचं चालू आहे. वरती फॅन चालू आहे आणि खाली पट्टी आमचा पांघरून घेऊन झोपलेला आहे आणि इकडे कार्टून चालू आहे. मजा आहे की नाही शर्विल? आहे की नाही मजा आहे की नाही? हं? या दूध दोन दिवसाच होतं, ते ठेवलेलं आहे गरम करायला. ह्याच्यात साखर टाकून घेतलेली आणि दूध बऱ्यापैकी आटवून घेतलेलं आहे. त्याच्यात वेलची पूड जरा टाकून घेणार आहे आणि मस्त अशी घरच्या घरीच बासुंदी तयार करणार आहे. चला, बाहेरचा पाऊस एन्जॉय करत करत जेवण बनवते. <laughs> लाईट गेलेली आहे. हा? टाक चल, आई घे चल, हा घे घे चल. हम्म.
चला आपण.
लाईट गेली.
घे. असं पण तू उठत नाही खेळायला, आहे की नाही? घे घे. काय काय झालं रे? ए ए काय झालं? अरे ए नाही रे बाबा, मला काम करायचे. ए नाही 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 ए नाही नाही ए चल मला काम करायची. नंतर नंतर काम झाल्यानंतर. ऐकू अरे बाळा, काम झाल्यानंतर खेळूया, काम झाल्यानंतर. स्वरूप त्या रूम मधला अजून कचरा काढायचा, तिथे सगळं टाकून आली मी. नाही नाही काम झाल्यानंतर खेळूया. ये ग ये ग लाईटी. काय ये ग ये ग लाईटी. हा बरं मांड, दोनच मिनिटं खेळणार. हा हा चल मांड मांड पटकन. ठेव पाठव पाठव पाठव. नाही आता तिसरा शेवटचा चान्स. नाही चल. चल बाबा, तसं नाही ते. हा चल, शेवटचा चान्स. मला वाटलं दोन झाले. हा आता शेवटचा चान्स, दोन झाले. चल मला हा दे इकडे. ए इकडे दे. ए चिटिंग नाही करायची. ए चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही करायची. ए नाही, ए नाही लागला, ए नाही लागला. लगोरी लगोरी. ए ए नाही लागला, ए नाही लागला, नाही लागला, ए नाही लागला, नाही लागला, नाही लागला. चल हा बर चल. हा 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 चल. हा चल. हा हम्म खेळ. आउट. चल लाव. कसली घरातल्या घरात लगोरी खेळतोय रे. मारू का नको? मला कसं मारतो? हा लाव लाव लाव. मला कसं मारतो? लाव पटकन. लाव लाव.
ते शर्विल लोळतोय सोफ्यावरती आणि इकडे बघा ते दोन्ही घाबरत घरातनं ह्या रूममधून त्या रूममध्ये नाही तर बाहेर पोर्चमध्ये तरी बसतात, इकडून तिकडून नुसते पावसाला घाबरून कुठे काय कुठे मिळते ते जाऊन बसतात. लाईट आल्यामुळे ह्याच्या तावडीतून तर माझी सुटका झाली. आता बटाट्याची भाजी मी केलेली आहे, पिवळ्या बटाट्याची भाजी केलेली आहे. रात्रीच्या दुधाची बासुंदी केलेली आहे. रात्रीचं म्हणजे दोन दिवसाचं दूध आहे, त्या दुधाची घट्ट अशी बासुंदी तयार केलेली आहे. नाही तर दू-, दूध अजून संध्याकाळपर्यंत तसंच पडून राहिलं असतं. चला आता हे पीठ मळलेलं आहे. शर्वीला पुऱ्या पाहिजेत. चपातीचं पीठ खरं तर मी मळलेलं आहे. सकाळी मिस्टर बाहेर गेले तेव्हा त्यांच्यासाठी नाश्त्यासाठी चपात्या केल्या होत्या, तर चपातीचं पीठ मळलेलं आहे. तर आता ह्या पिठाच्या पुऱ्या करते. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेईना झालेलं आहे. मस्त अशी सगळीकडे हिरवळ उठलेली आहे. तर ते जा तुम्हाला बाहेर जाऊन दाखवायचं म्हटलं तर पावसातनं अगदी कंटाळा येतो, नको वाटतं ते पावसातनं बाहेर जायचं म्हटलं. भाजी झाली, बासुंदी झाली, आता पुऱ्या आणि चपात्या करते. आज मिस्टर गेलेले आहेत मुलांना शाळेच्या घेऊन सावंतवाडीला, तेव्हा संध्याकाळी त्यांना यायला वेळ होणार आहे, तर आम्ही तिघेच आहोत जेवायला. तर चला आता पटापट जेवण आटपून घेते. वाजलेले आहेत आता दुपारचे तीन, तीनला पाच मिनिटं कमी आहेत, पण पाऊस काही कमी नाही. ए! वरती ये पटकन, आला छोटा आला पाऊस, ये तू पटकन ये. शाळा असलेली बरी बाबा, शाळा नसली की असं आहे. मिस्टर शाळेच्या मुलांना घेऊन सावंतवाडीला गेले होते आणि परत येते वेळेस ब ओरसमध्ये एवढं पाणी आहे की पावसाने अगदी रुद्ररूप धारण केलेलं आहे. खरं तर इथे पाणी वगैरे कधी साठत नाही, पण ह्यावेळेस एवढं पाणी साठलेलं आहे. बघा, पाण्याची टाकी वाहून चाललेली आहे, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. मुद्दाम ही क्लिप तुमच्यासाठी जोडलेली आहे, तर कृपा करून असं पाणी जर कुठे भरलं असेल तर खरंच अशा पाण्यातून चुकूनही प्रवास करू नका. जिथे असाल तिथेच थांबा. घरी जायला आपल्याला थोडासा वेळ होईल, पण पाणी ओसरल्याशिवाय पुढे जाऊ नका. सध्या आपण टी व्हीवरती किंवा जे मीडियाद्वारे आपण ऐकतो आहे की एवढी लोकं पावसातून वाहून गेली, गाड्या वाहून गेल्या, तर आपला जीव हा खरंच लाख मोलाचा आहे. पाणी हे आज नाही उद्या ओसरेलच, पण गेलेला जीव मात्र आपला परत येणार नाही. तर अशा पाण्यातून चुकूनही प्रवास करू नका आणि खरंच गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, गरज नसेल तर अशा पावसातून चुकूनही घराच्या बाहेर पडू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जीव आहे. तर त्यासाठी मुद्दाम ही व्हिडिओ क्लिप मी तुमच्यावर शेअर केलेली आहे. इथे सुद्धा बघा, महामार्गावरती वाहतूक जिथल्या तिथे ठप्प झालेली आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या भरपूर असं पाणी आहे.